न्या रोहिणी आयोग लागू करा, विश्वकर्मीय समितीची मागणी. ओबीसी उपवर्गीकरणाबाबत निवेदन देताना विश्वकर्मीय सुतार बांधव. चोवीस सप्टेंबर रोजी माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांना महाराष्ट्र राज्य विश्वकर्मीय समाज समन्वयक समिती व विश्वकर्मा बहुउद्देशीय संस्थातर्फे अकोट तहसील कार्यालय येथे माननीय तहसीलदार चव्हाण साहेब यांच्यामार्फत निवेदन दिले. ओबीसी प्रवर्गातील विश्वकर्मीय समाज जाती समूहाच्या आरक्षणाविषयक संविधानिक मागण्याबाबतचे निवेदन यावेळी सुतार बांधवांकडून देण्यात आले. तसेच आपल्या भावी पिढीच्या जाती आधारित भेदभाव, शिक्षण, रोजगाराच्या संधीमध्ये मर्यादित प्रवेश आणि आर्थिक अडचणी दूर करण्याकरिता निवेदन देण्यासाठी विश्वकर्मीय समाज समन्वय समिती महाराष्ट्र राज्यतर्फे व अकोट येथील विश्वकर्मीय सुतार समन्वयक समिती आणि विश्वकर्मा बहुउद्देशीय संस्था सावराचे समाज बांधवच्या वतीने निवेदन देण्यात आले. ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षणाचा लाभ मिळाला, परंतु आजही ठराविक जाती समूह सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागे असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक पैलूचा विचार करून आरक्षणाचे समन्वयी पुनर्वितरण होणे आवश्यक असल्याचं समितीचे म्हणणे आहे. समितीचे मुख्य प्रशासकीय व राज्य समन्वयक विद्यानंद मानकर यांनी सांगितले. यावेळी निवेदन देतेवेळी प्रमुख नरेश पुणकर, नितीन हातेकर, गणेश पुनकर आसेगाव, संतोष पुनकर, यशवंत सामतकर, गणेश पुनकर अकोट, विठ्ठल पुनकर, संतोष जामोदकर, गणेश पुनकर सावरा, देवेंद्र पुनकर, सार्थक आकोटकर, राजू बाळापुरे, चेतन आवारकर, शुभम पुनकर, शुभम सामतकर, श्रीराम पुनकर यावेळी उपस्थित होते. CT India News साठी उपसंपादक नरेश पुनकर, अकोला.